हॅलो, नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे पार्सलने. आरीवर्कचा क्लास आहे सोळा डिसेंबरपासून. ॲक्च्युली हा व्लॉग शेअर करायला मला लेटच झालेला आहे खरं तर, खरं एडिटिंगला वेळच नाही मिळत होता मला. तर जेवढं माझ्याकडे मटेरियल अवेलेबल होते त्या मटेरियलमध्ये मी सुरुवातीला जेवढे बुकिंग झाले होते तेवढ्यांचे पार्सल मी टाकून दिले. म्हणजे की आज बघा जवळजवळ पाच सहा पार्सल आपले चाललेले आहेत सुरुवातीला जे बुकिंग झाले होते त्यांचे. आणि बरंचसं मटेरियल अवेलेबल नव्हतं माझं घरामध्ये, कारण मागच्या ज्या बॅच आपल्या झालेल्या आहेत त्या बॅचमधले स्टुडंट मटेरियलसुद्धा आपल्याकडनं परचेस करतात. त्यामुळे मी बरंचसं मटेरियल आणलं होतं की जे माझ्याकडे संपलं होतं. आणि आता पुढचे अजून काही पार्सल मला टाकायचे होते की जवळजवळ पहिल्याच वीकमध्ये जवळजवळ बारा तेरा स्टुडंटनी बुकिंग केलं होतं. तर मग म्हटलं आज मटेरियल आणून ठेवूया आणि जसा वेळ मिळेल तसं मग पॅकिंग सुरू करता येईल. आवरलं आहे मी, ओम शाळेतून आला आणि त्यानंतर मग आम्ही ओमला घेऊन सिटीमध्ये जायला निघालेलो आहोत. आणि हे पहा मी आता पोचलो आहे आम्ही सिटीमध्ये. मी फार काही शूट नाही केलं, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ओम एम्ब्रॉयडरीमध्ये मधून मी माझं मटेरियल आणते, रविवार पेठेमध्ये जाते. तर इकडे फायनली सगळं माझं मटेरियल घेऊन झालं आणि शेवटी बिलिंग सुरू होतं. तर जवळजवळ मी साडे अकरा हजाराचं मटेरियल एवढूशा एका ब्लू कलरच्या बॅगमध्ये साडे अकरा हजाराचं मटेरियल मी घेऊन आलेली आहे. तर ते मटेरियल काय काय आणलेलं आहे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो बिलिंग वगैरे झालं आणि आम्ही पॅकिंग केलं. रिंग आणि स्टँड पार्सल कुरिअरमध्ये टाकले, कारण ते घेऊन जाणं बाईकवर शक्य नाही आणि जे शक्य होतं ते आम्ही बाईकवरती घेऊन आता चला घरी निघालेलो आहोत. जवळजवळ सहा साडेसहा वाजले, अंधार पडायला लागला होता आणि मला घरी जाऊन दोन ब्लाऊज पूर्ण करायचे होते आणि स्वयंपाकही करायचा होता. जसं की एक नवरीच्या नवरदेवाच्या आत्याचा ब्लाऊज होता आणि एक नवरीचा उरलेला ब्लाऊज होता. सो आम्ही बघा घरी पोचलो. आजचा दिवस खूप हेक्टिक गेला. ॲक्च्युली नवरीचे ब्लाऊज करता करताच मध्येच एक ब्लाऊज आला, म्हणजे नवरदेवाच्या आत्याचा हा ब्लाऊज आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी दोन आणले होते, पण त्यांना म्हटलं मी एक ब्लाऊज त्यांना देईन करून, कारण हे नवरीचे ब्लाऊज पण मला कंप्लीट करायचे आणि अजून दोन तीन ब्लाऊज होते. मग मी काय केलं की जे फर्स्ट ट्रायलचे ब्लाऊज होते ते मी स्वतः घेतले आणि माझ्या आधीचे होते ते कट करून मी मावशींकडे शिवायला दिलेले आहेत. तर हा ब्लाऊज माझा पूर्ण झाला, हात शिलाई वगैरे करून घेतली, कारण हा आजच्या आज त्यांना द्यायचा होता. आणि हा बघा हा ब्लाऊज असा व्यवस्थित पूर्ण झाला. प्रिन्सेस कट होता, सिम्पल होता, फार वेळ नाही लागला, त्यामुळेच मी घेतला.
सिम्पल ब्लाऊज होता, बॅक पानगळा होता, फ्रंट डीप, जसं की बॅक आणि फ्रंट डीप, हुकलूक वगैरे केलं आणि त्यानंतर इस्त्री केली आणि सो फायनली हा ब्लाऊज तयार झाला आहे. त्यानंतर हे पहा तुम्ही, नवरीचा मला फेऱ्यांच्या साडीवरचा ब्लाऊज तयार करायचा होता, तर मी इथे अरीवर्कने नेटवरती यशची नवरी हे असं तयार करून घेतलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हे कसं तयार केलं, तर मध्ये शुगर बीडने पहिलं हे केलं आणि त्यानंतर ख बाजूने त्याला कट बीड्सने मी बॉर्डर दिलेली आहे. आणि हा असा रेड कलरचा ब्लाऊज, तर स्लीव्जवरती फक्त बुट्ट्या घेतलेल्या आहेत आणि फ्रंट आणि बॅकला जस्ट नेकलाईन दिलेली आहे. ही बॅकची नेकलाईन आणि फ्रंटची नेकलाईन अजून बाकी आहे, ती पण मला करायची आहे. सो वाजलेले आहेत बघा साडेदहा आणि सगळं आवरून मी हा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ॲक्च्युली मी हा डीप नेकमध्येच त्याला बॅकला नेट लावलेला आहे, कारण नंतर काही याचा उपयोग राहत नाही, म्हणजे नाही का फक्त ते लग्नामध्ये ही सध्या क्रेज आहे की नाही का ते यशची नवरी वगैरे टाकायचं, नवरदेवाचं नाव टाकायचं. नंतर हा डीप नेक ब्लाऊज ती छान अशा पद्धतीने वापरू शकते नेट काढल्यानंतर. बाकीचे ब्लाऊज दाखवते. हा आहे साखरपुड्याचा तयार झालेले सगळे ब्लाऊज, आता फक्त प्रेस करून व्यवस्थित सील पॅक करून ठेवायचे. त्यानंतर हा आहे लग्नाचा ब्लाऊज. त्यानंतर हा आहे फेऱ्यांचा ब्लाऊज आणि पुढे दाखवते मी प्रॉपरली की कसे कसे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तर हा बघा अशा पद्धतीने शिवला आहे, मस्त असा ब्लाऊज तयार झालेला आहे. बॅकला नेट मी प्लेनच नेट सरळ सरळ लावून दिलेला आहे, काही त्यामध्ये बोट नेक वगैरे असं काही टाकलेलं नाही, डीप नेक बनवला आहे आणि त्या पद्धतीने ह्याला पण इस्त्री करून घ्यायचे. त्यानंतर हा आहे हळदीचा ब्लाऊज, ज्याचं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आता तुम्ही म्हणाल ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, तर आता जो हा फेऱ्यांवरचा फेऱ्यांच्या साडीवरचा ब्लाऊज आहे ज्याला यशची नवरी अशी टॅगलाईन आपण दिलेली आहे, या ब्लाऊजची शिलाई मी दीड हजार रुपये घेतलेली आहे, कारण त्याला नेटवरती यशची नवरी आणि फ्रंट बॅक फक्त हे केलेलं आहे, लायनिंग केलेलं आहे आणि बुट्टी टाकलेली, त्यामुळे त्याचे दीड हजार रुपये घेतलेले आहेत विथ स्टिचिंग. आता इथे फक्त लेस वापरलेली आहे, तर लेस काय केलं कस्टमरच्या चॉईसने आणली होती, कारण त्याच्यामुळे कस्टमरने लेसचे पैसे दिले होते. तर हे ब्लाऊज स्टिचिंगचे फाईव्ह हंड्रेड आणि लेस लावायचे आणि नॉट वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचे याचे दीडशे रुपये एक्स्ट्रा घेतलेत, म्हणजे टोटल ह्या हळदीच्या साडीवरच्या ब्लाऊजचे मी साडेसहाशे रुपये शिलाई घेतली. त्यानंतर हा आहे साखरपुड्याचा अरिवर्कचा प्रॉपर ब्लाऊज, याचे घेतलेले आहे मी दोन हजार रुपये, कारण याला काय आहे बॅकला नेकलाईन आहे, फ्रंटला नेकलाईन आणि स्लीव्जला डबल लाईन आहेत आणि शिवाय त्याला मी स्टोन पण चिटकवलेले आहेत. सो त्यामुळे विथ शिलाई दोन हजार रुपये त्याची मी शिलाई घेतलेली आहे. आता हे सिंगल जर ब्लाऊज असतं तर अडीच हजार घेतले असते, पण तिचे सगळे ब्लाऊज आपल्याकडे होते म्हणून डिस्काउंट दिलेला आहे. त्यानंतर हा बघा हा लग्नाचा ब्लाऊज आहे ज्याला स्टोन चिटकवलेले आहेत आपण, याचा व्हिडिओ तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये मी ते तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर बॅक साईडला आपले जेवढे शोल्डर आहे ते शोल्डर व्यवस्थित जेवढे येतात त्याप्रमाणे मागे ती आपल्याला पट्टी लावायची, ती पण मी ॲडजस्टेबल लावलेली आहे. आणि त्याला लटकन्स अटॅच केलेले आहेत, सहा लटकन लावलेले आहेत तिला जसं हवं होतं त्या पद्धतीने. तर इथे पहा मी इथे हुक्स लावलेले आहेत, दोन हुक्स एक इंचाची पट्टी. तुम्ही हाफ इंचाची पट्टी घेतली तर एक हुक लावलं तरी इनफ होऊन जातं. तर फ्रंटला पण प्रिन्सेस आहे, फ्रंटला पण मी स्टोन लावलेले आहेत त्याला कुंदन्स. त्यानंतर स्लीव्सच्या बॉटमला लटकन्स लावलेले आहेत जे मोती कलरचे आहेत. हे पण रेडीमेड पायपिंग आणली होती, नेटवरती त्यांनी ते काम केलेलं आहे. त्यानंतर मग मी अशा प्रकारे पॅकिंग केलेलं आहे. तर लग्नाच्या साडीवरच्या ब्लाऊजचे पण मी जवळजवळ सातशे रुपये शिलाई घेतलेली आहे, कारण ते स्टोन चिटकवायला खूप वेळ गेलेला आहे माझा आणि शिवाय ते लटकन वगैरे लावायला, त्यामुळे दोनशे रुपये मी एक्स्ट्रा घेतलेले आहे बेसिक शिलाईपेक्षा. सो अशा प्रकारे मी मी स्टोन खराब होऊ नये किंवा कशामध्ये अडकू नये त्यामुळे मी असं सील पॅक ज्या आपल्या पॉलिथिन येतात, बॅग येतात सीलवाल्या, त्या सीलवाल्या बॅगमध्ये हे तिन्ही ब्लाऊज टाकलेले आहेत. आता चौथा ब्लाऊज ज्याची प्रेस बाकी आहे इस्त्री करायची म्हणून हा ठेवला आहे. आता मी काय करणार आहे, प्रेस करून घेईल किंवा मग सकाळी उठल्यानंतर करेल, कारण उद्या जायचं आहे आम्हाला श्रीरामपूरला. सो बॅग पॅकिंग पण करायची आणि आता खूप प्रचंड मला झोप आलेली आहे. आणि त्यातच ओमचं काय आहे तर त्याला खीर खावीशी वाटली की आई मला झोप येत नाही, मला काहीतरी गोड खायचं आहे आणि सकाळी लवकरही उठायचं होतं. तर म्हटलं बरं ठीक आहे चल, दूध होतं आणि दूधही मला संपवायचं होतं, थोडं दूध एक्स्ट्रा राहिलं होतं. म्हटलं ते जर फ्रीजमध्ये ठेवलं किंवा जाताना जरी घेऊन गेलो तरी ते खराबच होणार आहे, कारण सकाळी आणलं होतं, आज दिवसभरात काही दूध वापरलंच गेलं नाही. तर म्हटलं खीर बनवली तर त्याचं दूध वापरलं पण जाईल. तर मी इथे शेवयांची खीर बनवते. तर पहिल्या शेवया परतून घेतल्या छान तुपामध्ये आणि त्यामध्ये दूध घातलं, साखर घातली, वेलची पूड घातली, मनुके घातले आणि खीर तयार आहे. आणि आता बघा ओ मस्त हॅपी हॅपी बसलाय. ऑलरेडी एक वाटी खाऊन झालेली आहे, आता ही दुसरी वाटी घेऊन बसलेला आहे आणि छान रिॲक्शन देतोय. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सकाळी निघणार आहोत आम्ही हे सगळे ब्लाऊज घेऊन श्रीरामपूरला. सो उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. चला आजचा ब्लॉग इतकाच, बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.